वर्धेत भव्य बैलपोळा उत्सव उत्साहात पार पडलाय. संस्थापक स्वर्गीय विनोदजी तिवारी यांच्या प्रेरणेतून बैलपोळा सण साजरा. शहरातील पारंपरिक बैलपोळा उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडलाय. शहीद भगतसिंग व्यायाम मंदिर व रामनगर पोळा उत्सव समितीच्या वतीनं शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट 2025 शहीद भगतसिंग मैदान सर्कस ग्राउंड येथे बैलपोळा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या हितार्थ स्वर्गीय विनोदजी तिवारी यांनी सुरू केलेला हा बळीराजाचा हा सण शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरत असून गेल्या 25 वर्षापासून हा उत्सव सातत्यानं आयोजित केला जातो. यंदा देखील सांस्कृतिक महोत्सव, कृषी प्रदर्शनी आणि विविध पारंपरिक कार्यक्रमांनी पोळ्याच्या उत्सवाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. उत्सवातील पंढरपुरी बैलजोडी हे मुख्य आकर्षण ठरले. असंख्य नागरिक, शेतकरी व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. कार्यक्रमाचं उद्घाटन आशिष शेलार, मंत्री, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य, महाराष्ट्र राज्य, तसेच महाराष्ट्राचे राज्यमंत्री व वर्धेचे पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते झाले. विशेष अतिथी म्हणून प्रवीण दरेकर, आमदार, विधान परिषद, आशिष जयस्वाल, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख अतिथी म्हणून श्रीमंत राजे संग्रामसिंग भोसले हे उपस्थित होते. यावेळी वान्मथी सिंह, जिल्हाधिकारी वर्धा, अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, माजी खासदार सुरेश वाघमारे, संजयजी गाते, जिल्हाध्यक्ष भाजप, निलेश किटे, शहराध्यक्ष भाजप आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून उत्सवाला गौरव प्राप्त करून दिलाय. या भव्य उत्सवाचं आयोजन शहीद भगतसिंग व्यायाम मंदिर व रामनगर पोळा उत्सव समितीने केले होते. आयोजन समितीत नरेश गुजर अध्यक्ष, विशाल तिवारी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा, हर्ष तिवारी बैलपोळा आयोजक, चेतन गुजर युवा अध्यक्ष, शहीद भगतसिंग व्यायाम मंडळ, तसेच अश्विन काशीकर संचालक, अंकुर सीड्स व इतर पदाधिकारी व सदस्य यांचा सहभाग होता. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे वर्धेतील हा पारंपरिक बैलपोळा उत्सव यंदाही अविस्मरणीय ठरलाय. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.